सोयाबीन आपण नेहमी बनवतो, सोयाबीन वडी, सोयाबीन चिल्ली, सोयाबीन मसाले भात, सोयाबीनची भाजी. पण आज आपण पाहणार आहोत एकदम चमचमीत अशी रेसिपी. नमस्कार, स्रीदेवी किचन प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मुलांच्या टिफिनसाठी ही झटपट होतो सोयाबीन खीमा बनवण्यासाठी सुरुवात करतो. तर एका भांड्यात मी सोयाबीन घेतले, 250 ग्रॅम एवढे सोयाबीन आहेत, एक पाव किलो सोयाबीन आहेत. सोयाबीन आपण आज वडी बनवणार नाही आहोत, तर मस्त असा खीमा बनवणार आहोत. मस्त लागतो हा खीमा एकदम अंड्याच्या भुर्जीसारखा. आता सोयाबीन आपण धुवून घेऊयात आणि धुवून घेतल्यानंतर याला थोडंसं गरम पाण्यातून काढून घेऊयात. तर इथे गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, पाणी गरम होण्यासाठी ठेवले. आता पाणी थोडंसं गरम झाले, हे पहा थोडीशी अशी उकळी येत आहे याला. तोपर्यंतच आपण हे सोयाबीन पाण्यात घालायचे आहे आणि 2 ते 3 मिनटं पाण्यातच राहू द्यायचे. तर एक 3-4 मिनटं पाण्यात होते. गॅस मी बंद करून दिला. आता तोपर्यंत आपण एक ठेचा करून घेऊया. 2 ते 3 हिरवी मिरची, पाव इंच एवढं आलं आणि 5 ते 6 लसण पाकळ्या. आता आपण हा ठेचा खलबत्त्यात कुटून घेऊयात. सुरुवातीला आपण मिरची घालूयात, कारण मिरची कुटायला थोडासा वेळ लागतो. अशी मिरची मी तुकड्यांमध्ये करून ठेचून घेतली. त्यानंतर आले आणि लसूण हे ठेचून घेऊया. तर असं ठेचल्यानंतर हा ठेचा काढून घेऊयात आपण. थोडासा जाडसर असाच ठेचा आहे. आता सोयाबीनकडे वळू. तर सोयाबीनमध्ये आपण जे हे पाणी सर्व गाळून घेऊया. तुम्ही पाहू शकता सोयाबीन आपली किती डबल झाली आहे. तर मस्त अशी या गरम पाण्यात आपण एखाद मिनटं शिजू दिली आणि बाहेर काढून घेतली. तर पाणी आपण आता या चाळणीतून मी असं हे सर्व पिळून घेतलं. हे पहा, या पद्धतीने मी असं चांगलं हे पाणी कडक पिळून घेतलं, अजिबात यात पाणी ठेवलं नाही. या पद्धतीने सर्व सोयाबीन मी पिळून घेतलेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सोयाबीन घालूयात आणि थोडे थोडे सोयाबीन घालून एक पल्स मोडवर ऑन ऑफ ऑन ऑफ करून आपल्याला हे फिरवून घ्यायचे. जास्त आपल्याला बारीक दळायचं नाही. तर हे पहा, या पद्धतीने मी असं हे जाडसर खिम्यासारखं दळून घेतलं. हे पहा, तर आता हे बाजूला काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सर्व सोयाबीन आपण ऑन ऑफ करून दळून घेतले. तर हे पहा, मी असा इथे हा सोयाबीनचा चुरमा करून घेतला. सुरुवातीलाच आपण गरम पाण्यातून जर चांगले सोयाबीन पिळून घेतले तर मस्त असा हा मिक्सरमध्ये दळला जातो, चुरमा चांगला होतो, म्हणजे खिमा चांगला होतो त्याचा. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, आवश्यकतेनुसार तेल घालून घेतलं. आता यात घालूया आपण जो हिरवी मिरची लसणचा ठेचा करून घेतला होता तो परतवून घेऊयात मस्त मध्यम ते मंद आचेवर. आणि परतल्यानंतर आता यात घालायचं आहे आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा. इथे मी 2 मोठे कांदे असे बारीक चिरून घेतले होते, 2 टमाटे बारीक चिरून घेतले आणि मूठभर अशी कोथिंबीर. आता चिरलेला कांदा घालूयात आणि कांदासुद्धा मस्त परतवून घेऊयात यात. सोयाबीन आपण गरम पाण्यात जास्त शिजवायचे नाही, एखाद मिनिटासाठी गरम पाण्यातून काढून घ्यायचे.
आता तुम्ही पाहू शकता कांदा मस्त लालसर झाला आहे. आता यात घालूया चिरलेला टमाटा आणि मिक्स करून घेऊयात. टमाटासुद्धा ठेचा आणि कांद्यासोबत परतवून परतवून घेऊयात. मस्त टमाटा आणि कांदा मऊ पडला की मग आता या स्टेजला आपण घालूया यात अर्धा ते पाव चमचा एवढे लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालूया अर्धा चमचा धनेपूड आणि सोबतच पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक अर्धा चमचा एवढं गरम मसाला. तुम्ही कुठलाही गरम मसाला यात घालू शकता. परतवून घेऊयात आणि मसाला मध्यम ते मंद आचेवर परतल्यानंतर यात घालूया आता आपण सोयाबीनचा खीमा. तर हे पहा, असा सुटसुटीत खीमा झाला आहे. आता तो मिक्स करून घेऊयात मसाल्यांमध्ये आणि परतवून घेऊयात. एक 3 ते 4 मिनिटासारखं असं एकसारखं हे परतवून घ्यायचं आहे मध्यम ते मंद आचेवर. आणि आता वरून चवीनुसार मीठ घालून घेऊयात. सुरुवातीला आपण कुठेही मीठ घातलं नव्हतं म्हणून आता चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर अजून मंद आचेवर एखाद मिनटं परतवून घेऊयात. आणि परतल्यानंतर गॅस मंद आचेवरच आहे. हे पहा, मस्त असा सुटसुटीत अंड्याच्या भुर्जीसारखा खीमा झाला आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम सोयाबीनचा खीमा सर्व करूयात. हा खीमा खायला एकदम आपल्या नॉनव्हेजच्या अंडा भुर्जीसारखाच लागतो. तर हे पहा, सोप्या पद्धतीने आपण खीमा बनवला. चपातीसोबत, पावासोबतही खाऊ शकतो. पावासोबत तर अप्रतिमच लागतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण हा खीमा मुलांच्या टिफिनसाठी नक्की बनवू शकतो. झटपट तर होतो पण खायलासुद्धा एकदम अंड्याच्या भुर्जीसारखाच लागतो. मुलं एकदम आवडीने खातात. तुम्ही चपाती बनवून दिली आणि चपातीवर सुद्धा हा खीमा रोलसारखा बनवून दिला तरीसुद्धा मुलांना खूप आवडतो आणि खूप टेस्टी असा हा खीमा होतो. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा, नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.